नमस्कार मंडळी, SWARANJALI या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. मोक्षदा एकादशी विशेष पंढरीच्या विठुरायाचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद.
आज एकादशी बाई मला रांगोळी काढायची घाई. आज एकादशी बाई मला रांगोळी काढायची घाई. आज एकादशी बाई मला रांगोळी काढायची घाई. श्याम काढीला ओम काढीला, श्याम काढीला ओम काढीला, पुढे काढली पुढे काढली सरस्वती बाई मला रांगोळी काढायची घाई. आज एकादशी बाई मला रांगोळी काढायची घाई. आज एकादशी बाई मला रांगोळी काढायची घाई. कृष्ण काढीला राधा काढली, कृष्ण काढीला राधा काढली, पुढे काढीला पुढे काढीला बलराम बाई मला रांगोळी काढायची घाई. आज एकादशी बाई मला रांगोळी काढायची घाई. आज एकादशी बाई मला रांगोळी काढायची घाई. राम काढीला सीता काढिली, राम काढीला सीता काढिली, पुढे काढीला पुढे काढीला हनुमंत बाई मला रांगोळी काढायची घाई. आज एकादशी बाई मला रांगोळी काढायची घाई. आज एकादशी बाई मला रांगोळी काढायची घाई. विठ्ठल काढीला रुक्मिणी काढिली, विठ्ठल काढीला रुक्मिणी काढिली, पुढे काढिली पुढे काढिली कान्होपात्रा बाई मला रांगोळी काढायची घाई. आज एकादशी बाई मला रांगोळी काढायची घाई. आज एकादशी बाई मला रांगोळी काढायची घाई.
शिव काढीला पार्वती काढिली, शिव काढीला पार्वती काढिली, पुढे काढिला पुढे काढिला गणपती बाई, मला रांगोळी काढायची घाई. आज एकादशी बाई मला रांगोळी काढायची घाई. आज एकादशी बाई मला रांगोळी काढायची घाई. आज एकादशी बाई मला रांगोळी काढायची घाई. मला रांगोळी काढायची घाई.
पंढरीनाथ महाराज की जय. धन्यवाद.